आपण पाहतात माणदेशी न्यूज, सोलापूर जिल्ह्यातील घडामोडी. मुस्ती गाव तालुका दक्षिण सोलापूर येथे पावसाने प्रचंड धुमाकूळ घातलेला आहे. गावातील अनेक लोक बेघर झाले असून घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. यावेळेला शैलेश पाटील व काँग्रेस कार्यकर्त्यांनी त्यांना बसवेश्वर विद्यालयामध्ये सोय करून त्यांची व्यवस्था केलेली आहे. याबद्दलचा स्पेशल रिपोर्टर.
नमस्कार, मी मुस्ती पोलीस पाटील बोलतोय. काल जे कमी दाबा त्या अतितीव्र कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे जे मुसळधार पाऊस पडला त्या भागात आणि वरच्या भागात मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे जे आमच्या बघण्यात तर नाही आणि वयस्कर लोक सुद्धा सांगतात की असं पूर मुस्ती गावाला आम्ही पण बघितलेलं नाही. आणि काल जे न- हरणा नदी तीव्र अ, स्वरूपात अ, रौद्र रूप धारण केलेली होती आणि ह्या नदीचं पाणी गावात अ, शिरल्यामुळे ॲक्च्युली आम्ही पण एक्सपेक्टेबल नव्हतो की इतक्या प्रमाणात अ, पाणी म्हणजे नदीला वाढेल आणि हे होईल, पण पाणी गावात शिरल्यामुळे जवळपास शंभर लोकांचं अ, लोकांना दुसरीकडे विस्थापन करावं लागलं आणि त्यां खूपच म्हणजे हाल अपेष्टा काल अ, सहन करावं लागले लोकांना सुद्धा. पण गावातले तरुण मु- अ, तरुण मुलं, आमचे मित्र बिभीषण पाटील, बाकीचे अ, आमचे मित्र वगैरे खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केले आणि लोकांना खूपच अडचणीचा सामना करावा लागलेला आहे काल. आणि जे काय आता जे लोकांना नुकसान झालेलं आहे त्याचा पंचनामा चालू आहे, तर त्याप्रमाणे लोकांना काही मदत करण्याचा अ, शासन आणि प्रशासन मदत करत आहे. ठीक आहे, तुम्हाला काय बोलायचं?
अ, आता या नदीच्या पलीकड पण एक वस्ती आहे, त्या वस्तीला जाण्यासाठी रस्ता नाही आणि हे हा प्रश्न रस्त्याचा प्रश्न तरी आता हे वस्ती स्थापन झाल्यापासून जवळजवळ पन्नास एक वर्षाच्या पूर्वीपासून आहे, पण प्रशासन इकडे कधी लक्ष दिलं नाही. त्यामुळे इथं एखाद्या ब्रिजची व्यवस्था पण झाली नाही. त्यामुळं पलीकडल्या लोकांचं पण या गावाशी संपर्क तुटतंय आणि शिवाय गावात पण तेवढंच पाणी आणि पलीकडच्या वस्तीमध्ये पण तेवढंच पाणी, त्यामुळं सगळं दळणवळण ठप्प झालेलं आहे आणि एकदम हाल अपेष्टा इथले पण नागरिक आणि गावातले पण नागरिक या पुराच्या धोक्यामुळं अ, रात्रभर त्रस्त होते. त्यामुळं इथं जे नुकसान व्हायला लागलंय याची योग्य ती काळजी आणि योग्य ते पंचनामे करून लोकांना मदत प्रशासन करावा असं मी विनंती करतो.
सोलापूर जिल्हा सोलापूर मुस्ती गावामध्ये अचानक पूर आल्यामुळे मुस्ती ग्रामस्थ सगळे हैराण होऊन व मुस्ती गावातील स्टँडवरील सगळे गाळे सगळी त्या दुकानामध्ये वस्तू होते ते सगळे नाश झालेले आहेत. तरी ते लवकरात लवकर तहसीलदार, ग्रामसेवक, तलाठी हे मनावर घेऊन त्यांच्या मदतीसाठी मदत करावी ही विनंती.
माणदेशी न्यूजसाठी शैलेश पाटील, मुस्ती, दक्षिण सोलापूर.